नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. पहा संपूर्ण माहिती. काही दिवसापूर्वी सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या संसदेच्या शपथविधीवेळी एक अशी घटना घडली ज्यामुळे सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या. प्रणिती शिंदे शपथविधीसाठी मागून पुढे येत असताना त्यांना राहुल गांधी दिसले. राहुल गांधी यांना नमस्कार करण्यासाठी त्या त्यांच्या जवळ गेल्या. मात्र राहुल गांधी यांनी प्रणिती शिंदे यांना थांबवून हात मिळवणी केली. राहुल गांधी हे 54 वर्षाचे आहेत, मात्र त्यांनी अद्याप अजूनही लग्न केलं नाही. सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांचं वय 43 वर्ष एवढं आहे, मात्र त्यांनीही अद्याप लग्न केलं नाही. लग्नाविषयी विचारणा केली असता त्या म्हणतात, प्रत्येकाचा टाईम झोन वेगवेगळा असतो, त्यानुसार जेव्हा मला लग्न करू वाटेल तेव्हा मी नक्कीच करेन. सुशीलकुमार शिंदे यांचाही प्रेमविवाह झालेला आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की प्रणिती यांनी कोणत्याही जातीचा जोडीदार निवडला तरी चालेल, पण तो कमावता असला पाहिजे. प्रणिती शिंदे राहुल गांधींशी लग्न करणार का हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र नेटकऱ्यांनी राहुल गांधींना महाराष्ट्राचे जावई बापू अशी पदवी दिली.